नमस्कार, Viras Recipe आज आपण कच्च्या कैरीचं सरबत कसं बनवायचं हे बघणार आहोत. सरबत बनवायला प्रीमिक्स बनवणार आहोत. उन्हाळ्यात प्रचंड गरमीमध्ये काहीतरी थंडगार हवं असते, त्यावेळी हे कच्च्या कैरीचं सरबत तुम्ही बनवून पिऊ शकता. अगदी झटपट बनवून तयार होते. चला तर मग सरबत बनवायला सुरुवात करूया. कच्च्या कैरीचं सरबत बनवायला या चार कैऱ्या मी इथे घेतलेल्या आहे. कैऱ्याच्या आधी आपण देठ काढून घेऊ. देठ काढल्यानंतर या कैरीच्या आधी आपण साल काढून घेऊ. या चारही कैऱ्याची साल मी इथे काढून घेतलेली आहे. कैऱ्या कट करून त्याचे छोटे छोटे पीसेस इथे आपल्याला बनवून घ्यायचे आहे. छोट्या छोट्या पीसेसमध्ये या कैऱ्या मी इथे कट करून घेतलेल्या आहे. या कैऱ्या आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ. त्यामध्ये थोडा पुदिना आणि कोथिंबीर टाकून घेऊ. अर्धा चमचा चाट मसाला, अर्धा चमचा जिरे पावडर, चवीनुसार मीठ, त्यामध्ये अर्धी वाटी साखर आणि एका लिंबाचा रस टाकून घेऊ. हे पूर्ण आता आपण मिक्सरवर बारीक करून घेऊ. मिक्सरवर याची पेस्ट मी इथं बनवून घेतलेली आहे. सरबत बनवायला त्याचं मिश्रण व त्याचं प्रीमिक्स इथं बनवून तयार आहे. हे मिश्रण जर तुम्ही आधी बनवून ठेवलं तर एक ते दोन दिवसापर्यंत फ्रीजमध्ये ठेवू शकता, खराब होत नाही. आयत्या वेळी पाहिजे तेव्हा यामध्ये फक्त पाणी ऍड केलं की त्यापासून तुम्ही सरबत बनवू शकता. हे मिश्रण एका वाटीत काढून घेऊ. सरबताच्या या मिश्रणापासून आता आपण सरबत बनवून घेऊ. त्यासाठी एका प्लेटमध्ये आधी थोडं लाल तिखट आणि त्यामध्ये मीठ टाकून घेऊ. ज्या ग्लासमध्ये आपल्याला सरबत बनवायचं आहे ते ग्लास या मिश्रणावर थोडं लावून घेऊ, त्यामुळे ग्लास जे आहे ते छान डेकोरेट होते. त्यामध्ये आधी आपण आईस टाकून घेऊ. सरबतचे जे प्रीमिक्स आपण बनवलेलं आहे ते यामध्ये टाकून घेऊ. दोन चम्मच हे मिश्रण मी प्रत्येक ग्लासमध्ये टाकून घेत आहे. यामध्ये आता थंड पाणी टाकून घेऊ. एकदा हे आपण मिक्स करून घेऊ. कच्च्या कैरीचं हे थंडगार सरबत इथे बनवून तयार आहे. मिश्रण जर आधी बनवून असेल तर फक्त अर्धा ते एक मिनिटामध्ये हे सरबत इथे बनवून तयार होते. गार्निशिंगसाठी यावर आपण थोडं पुदिना टाकून घेऊ. कैरीचं हे थंडगार आणि चटपटीत सरबत इथं बनवून तयार आहे. सरबतचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका आणखी थंडगार Recipe सोबत. तोपर्यंत bye bye, take care, thank you.